गणपती बाप्पा आपल्या घरी ना अकरा दिवस राहायला आलेला आहे. गणपती बाप्पाला सांगायचं की मी तुझ्या पार्थिव रूपाचं विसर्जन करतोय. बाप्पाचं विसर्जन करतो तर आपल्या घरातली गणपतीची एनर्जी विसर्जन होतं. घराचा पैशाचा स्वामी हा गणपती बाप्पा आहे. आता अर्ध्या लोकांना गणपतीची आरती येत नाही. सुख हरता दुःख करता. बरं, ही आणायची पद्धत कशी आहे? जी व्यक्ती घ्यायला जाणार आहे डोक्यावर टोपी. आता बघा, पूर्वी बायका डोक्यावर पदर. मागे मी मठामध्ये एक उपक्रम केला होता की मठात आल्या डोक्यावर पदर पाहिजे. का माहितीये का? इथे चक्र आहे, इथे शिवतत्व आहे. जेव्हा आपण हे ध्यान करतो ना, हे जागृत होतं आणि शक्ती निर्माण होते. तर जेव्हा माझा हा पदर असा आहे ना, ही शक्ती कव्हर होते. त्याच्यासाठी डोक्यावर पदर आणि पुरुषांच्या डोक्यावर फेटा किंवा टोपी. गावाला जा, तुम्हाला कोणी उघड्या डोक्याचं दिसणार नाही. रुमाल तरी बांधलेला आहे, टोपी तरी आहे, काहीतरी आहे. ते त्याच्यासाठी. मग जो घ्यायला जाणार आहे, देव घ्यायला जाणार आहे आपण, काही ती मूर्ती म्हणजे मला मूर्ती म्हणायला खरं तर आवडतच नाही, कारण तो देव आहे, बाप्पा आहे त्याच्यामध्ये. तर त्याला घ्यायला जाताना माझ्या डोक्यावर टोपी, आदर येतो, वाकून गेलं पाहिजे ती टोपी. पायात चप्पल घालायची नाहीये. तिथे जाताना एक पूजेचं ताट नेवायचंय, हळद कुंकू, कापूर, अक्षदा, एक नारळ घेऊन जायचंय, फुल घ्यायचंय. तिथून ती गणपती बाप्पांना घेतल्यानंतर ती जागा रिकामी ठेवायची नाहीये. तिथे अकरा रुपये नारळ अक्षता ठेवायचं आहे. आणि तिथे एकदा कापराने आरती, कर्पूर आरती म्हणतात, ती कापराची आरती करायची आणि मग बाप्पाला आणायचंय. आणताना काय करायचंय, डोळे आणि कपाळ सगळं झाकून आणायचंय. याला काय कारण आहे? सगळेच आणता म्हणून आम्ही पण आणतो. तर सगळ्यात जास्त शक्ती ना डोळ्यात. मी आता जर रागात बघितलं, तुम्ही म्हणाल ताई रागवलेलं दिसतंय, नाही आता प्रेमात दिसतंय. आपले डोळेच बोलतात ना, बाकी काहीच बोलत नाही. तर सगळी शक्ती ही डोळ्यात असते. तर ते डोळे झाकून आणायचे आहे आणि त्याचं तोंड म्हणजे समजा जर हे गणपती बाप्पा आहे ना, तर त्यांचं तोंड हे माझ्याकडे असलं पाहिजे. घरी आणल्यानंतर, दारात आणल्यावर परत पूजेचं ताट एक ठेवायचं आहे. जी व्यक्तीने आणलेलं आहे त्याच्या पायावर दूध घालायचे. गणपती बाप्पाच्या पायावर थोडं हलकं दूध घालायचे. तिथे त्या व्यक्तीने ती मूर्ती सरळ करायची. आता घराकडे तोंड करायचंय, त्यांची बाहेर तुकडा जसा आपण ओवाळून टाकतो तसा तुकडा ओवाळायचा आहे. आरती करायची आहे. आरती म्हणजे ओवाळायचं आहे आणि मग गणपती बाप्पाला आत घ्यायचंय. हे करताना घंटी तर प्रत्येकाच्या घरात असते, अगदी सगळ्यांकडे ढोल ताशे नसले तर घंटी वाजवत जय जयकार. जेव्हा येतो एखादा नेता येतो तरी आपण जय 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 करतात. पन्नास लोक त्या बायकांना पैसे दिलेले असतात दिवसभराचे. इथं निवडणुकीच्या वेळेस बसलेले असतात बायका, दिवसाला दोनशे पाचशे रुपये दिले का तर तसं त्याचा जय जयकार करतो तर माझा देव येतो, तो एवढ्या शांततेत येईल का ती गर्जना की तो त्या देवाला सुद्धा वाटलं म्हणजे बघा आपण घरात किचन मध्ये त्या दिवशी काम करतो पण कोणाच्या तरी घरी गणपती येतो आणि ते ओरडत जातात तर आपल्याला किती आनंद होतो, अरे गणपती आला वाटतं, आपण पटकन खिडकीतनं वाकून, म्हणजे त्या आनंदाच्या लहरी. तर ती घंटा आणि गणपती बाप्पा मोरया मोरया करत त्यांना आणायचंय. घरात आणल्यावर आधी आपलं देवघर आहे तिथे बाप्पाला ठेवा, डायरेक्ट डेकोरेशन केलंय त्या ठिकाणी ठेवू नका. सगळी पूजा वगैरे सगळं तयारी झाली की मग तिथून बाप्पाला घ्यायचंय आणि जिथे तुम्ही गणपती ठेवणार आहे तिथे ठेवायचंय. आणि ती पूजा विधी पंचोपचार पूजा केली तरी चालते. प्रत्येक पूजेला ब्राह्मणच पाहिजे, मिळाला खूप चांगली गोष्ट आहे, पण त्यांच्या एवढ्या पन्नास पूजा असतात की ते काय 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 बोलतात, त्यापेक्षा आपण पाच फळं ठेवायचे, विडा ठेवायचा. आपल्याला मोबाईलवर तुम्ही गेला तर लाईव्ह पूजा मिळते आपल्याला, म्हणजे ते बोलत असतात आपण पूजा करायची. आणि सगळ्यात महत्वाचा भटजी म्हणजे मन, आपण पूजा करायची. त्या गणपती बाप्पांचा देवा तू ये ना, अकरा दिवस माझ्याकडे राहा. किती छान गोष्ट ना, आपण अकरा दिवस कधी माहेरी राहिलेलं आठवतं का? गेलेत ते दिवस, एक दोन दिवस गेलं की सगळी इकडची ओढ, फ्रीजमध्ये दही करायला ठेवले की लोणी ठेवलेलं आहे, लक्ष लागत नाही ना आपलं. पूर्वी नवीन नवीन लग्न झाल्यावर लागतं, पण आता हा सगळा संसार पडल्यावर नाही ना, मुलीची परीक्षा चालू आहे. तर तो गणपती बाप्पा आपल्या घरी ना अकरा दिवस राहायला आलेला. शब्दच किती सुंदर आहे की आपण म्हणतो ना ताई, मी म्हटलं तर हे स्वामींचं घर आहे, सगळ्यांनी राहायला या. मग आपला किती आनंद ना. पूर्वी आमची आत्या वगैरे सगळ्याची ना आम्हाला एवढा आनंद. आता आत्या आली ना, एक तर वडील माणसं रागवत नाही, काही पण करा, खायला रोज चांगलं बनणार. ही लहान मुलांच्या हे असतात ना की या अकरा दिवसात काय काय होणार आहे. तर गणपती बाप्पा आला तर अकरा दिवस आपल्याला चांगलं खायला मिळणार आहे आणि आनंद येता जाता बघा. म्हणजे आम्ही मागच्या वर्षी आतल्या रूम मध्ये ठेवलं होतं ना, थोडं काम कोण आले की गणपती बाप्पा दिवा चालू आहे ना, कसं आहे ना, असं वाटतं की आपल्या घरामध्ये कोणीतरी येऊन बसलंय. तर तो आनंद आहे, तो तसा आहे ना साजरा करा अकरा दिवसाचा गणपती. आणि जेव्हा विसर्जनाचा दिवस येतो, असं एकही नाही की ज्याच्या घरात गणपती त्याच्या डोळ्यात अश्रू येणार नाही. जाताना बाप्पा कोणीही घ्या, हे रडवतच. तर जेव्हा जाय जातात तर आपण काय करतो, तांदूळ टाकतो, विसर्जन करतो. पण शास्त्राप्रमाणे तसं विसर्जन करायचं नाही. गणपती बाप्पाला ही प्रार्थना मी म्हणते युट्यूबवर सगळ्यांनी आपल्या नातेवाईकांना सगळ्यांनाच सांगा, गणपती बाप्पाला सांगायचं की मी तुझ्या पार्थिव रूपाचं विसर्जन करतोय. पार्थिव म्हणजे जे मातीचं शरीर किंवा हे आपलं पार्थिव रूप आहे, पार्थिव रूपाचं विसर्जन करत आहे, पण तू तत्व रूपाने इथेच राहा. शब्द नीट ऐका हा, मी तुझ्या पार्थिव रूपाचं विसर्जन करत आहे, तू तत्व रूपाने, आपल्याला गणपती बाप्पा तत्व पाहिजे, तू इथेच राहा, अशी प्रार्थना करायची. मग काय होतं, फक्त शरीराचं आपण विसर्जन करतो आणि ते गणपती तत्व आपल्या घरात राहतं. मग आपण बघा दिवा लावून जातो, गणपती बाप्पाला जरी इथं उचललं तो दिवा तसाच ठेवतो. त्याच्यामुळे जर तुम्ही सरळ म्हटलं गणपती बाप्पाचं विसर्जन करतो तर आपल्या घरातली गणपतीची एनर्जी विसर्जन होतं आणि आपल्या कळतच नाही. मग वर्षानुवर्ष पूजा करतो ते माहिती नाही, घरामध्ये ना प्रगतीच होत नाही. त्या गणपती बाप्पाचं तू विसर्जन करून टाकलंय ना.
तर तसं नाही करायचंय. आणि हे कित्येक वर्ष आपण करतोय, हे शास्त्र आपल्याला माहिती नाही. आणि समाजामध्ये गरिबी गरिबी काय आहे, कारण मुलाधाराचा पैशाचा स्वामी हा गणपती बाप्पा आहे आणि त्याचंच मस्त विसर्जन करून दिलेलं आहे. तर तसं करू नका. अशा पद्धतीने गणपती बाप्पाला रोज छान छान भजन म्हणा. आपल्या ग्रुपमध्ये कोणाचं तर ताई चला तुम्ही सगळे या, आज भजन ठेवा. नाही, श्री स्वामी समर्थ जप तर आपण करू शकतो, आपल्याकडे एवढे टाळ वगैरे आहे, मस्त वाजवूया. आनंद तो अकरा दिवस तो आनंद बघा. आयुष्यात एवढी संकट आहे, तेवढे दिवस तर थोडेसे सुखाचे. मग आपण हा गणपतीला खूप मजा आली होती. आणि आरत्या सुद्धा छान म्हणा. अर्ध्या लोकांना गणपतीची आरती येत नाही, सुख हरता दुःख करता, झालं उलट करून टाकलं. काय बोलत आहोत हे नीट वाचून आरत्या, हे आपल्या त्याचं कौतुक करतोय. तर पुस्तकांना व्यवस्थित आरत्या म्हणा, नाही तर बस तेवढी आरती येते आणि दुसऱ्या आरतीला सगळे चुप, फक्त मग टाळ्या वाजवताय. त्या टाळ्या वाजवताना पण कशा वाजवतोय ना, तर मग घाम येतोय म्हणायचं, इथली झाली का वरच्या जायचं, तिथून जरा तिथे, असं ती धावपळ करण्यापेक्षा ना त्याला आतल्या त्याला रुजवा. हे बी ना गणपतीचं बी रुजवतोय आपण आणि ते उगवणार आहे आपल्या. त्यामुळे अशा पद्धतीने गणपती बाप्पा म्हणजे सेलिब्रेट करायचा आहे. पुढच्या वेळेस आणखीन सांगेल, पण मला वाटलं की गडबडीत जर कमी उपस्थिती असेल किंवा तुम्हाला तयारीला वेळ मिळेल, गणपती बुक करतो म्हणून ही माहिती सांगितली. मूर्ती घेताना काळजीपूर्वक चांगली मूर्ती घ्यायचा प्रयत्न करायचा आहे.